दर्यापूर नगर परिषद निवडणुकीत राजकीय तापमान चढताना भाजपतर्फे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार नलिनी भारसाकळे यांनी भव्य शक्ती प्रदर्शन करत भव्य प्रचार रॅली काढली आहे. नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला.
दर्यापूर शहरातील मुख्य रस्त्यावरून निघालेल्या या रॅलीत हजारो भाजपा कार्यकर्ते आणि नागरिक सहभागी झाले. महिलांची, युवांची आणि ज्येष्ठांचीही मोठी गर्दी पाहायला मिळाली. घोषणाबाजी, फटाके आणि ढोल ताशांच्या निनादात प्रचाराचा उत्साह शिगेला पोहोचला. प्रचाराच्या सुरुवातीपासूनच नलिनी भारसाकळे यांनी घराघरात जाऊन नागरिकांशी संवाद साधण्याचे धोरण राबविले होते. डोर टू डोर संपर्क मोहिमेत त्यांनी वंचित, शोषित व पीडित घटकांना न्याय मिळवून देण्याचे आश्वासन दिले. शहरातील प्रलंबित विकास कामे पूर्ण करणे हे आपले प्राधान्य असल्याचे त्यांनी मतदारांना सांगितले. नागरिकांकडून मिळणारा प्रतिसादही लक्षवेधी ठरत आहे. शहरातील विविध विभागात नलिनी भारसाकळेंच्या भेटीदरम्यान नागरिकांनी त्यांचे स्वागत केले. व्यापारी, महिलांपासून ते युवकांपर्यंत अनेकांनी त्यांना जनतेची उमेदवार म्हणून विश्वास दाखविल्याचे दिसून येत आहे. नलिनी भारसाकळेंच्या उमेदवारीला वेगळे ठसठशीतपण मिळण्याचे एक कारण म्हणजे त्यांचे पती प्रकाश भारसाकळे, जे विद्यमान आमदार आहेत. प्रकाश भारसाकळे हे धार्मिक व सामाजिक उपक्रमात सक्रिय सहभागासाठी ओळखले जातात. सर्व धर्मांचा आदर करणारे आमदार म्हणून त्यांच्या प्रतिमेचा फायदा नलिनी भारसाकळेंना मिळत असल्याचे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. याच कारणामुळे विरोधकांपुढे कठीण परिस्थिती निर्माण झाल्याचे बोलले जात आहे. दर्यापूर नगर परिषद निवडणुकीचा निकाल काय लागेल हे पुढील आठवड्यात स्पष्ट होणार आहे. पण सध्या तरी नलिनी भारसाकळे यांच्या प्रचारातील उत्साहाने नगरातील निवडणूक आणखीनच अधिक रंगतदार बनली आहे.